जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांची दासबोध सेवा सुरू आहे. आपण दुसऱ्या दशकातला सत्वगुणाचा समास विस्तृतपणे पाहत आहे. समर्थ रामदास काल काय म्हणाले शेवटी ते आपण पुन्हा एकदा थोडंसं पाहूया. पराव्याचे दोषगुण दृष्टीस देखे आपण, समुद्रायसी साठवण तो सत्वगुण. इथे कालचा विषय संपला. आणि नीच उत्तरे सहाणे, प्रत्युत्तर न देणे, आला क्रोध सावरणे तो सत्वगुण या ओवीमध्ये आपण प्रवेश केला. मुख्यतः जो सत्वगुणी आहे तो दुसऱ्यांचे दोष पाहायला जात नाही. ज्याप्रमाणे समुद्र नद्यांना सामावून घेतो तसा हा सत्वगुणी मनुष्य सर्वांशी मिळून मिसळून वागतो, अत्यंत प्रेमानं व्यवहार करतो. कारण मूलतः तो आतून प्रेममय स्थितीला पोहोचलेला असतो. सर्वसामान्यतः काय होतं, जिथं आपला स्वार्थ आहे ना तिथे आपण प्रेमानं वागायला जातो. जसं दुकानदार गिराहिकांशी अगदी गोड शब्दात बोलतो, पण ते गोड बोलणं, ते प्रेमानं वागणं सत्वगुणाचं असतंच असं नाही. तिथे दुकानदार आणि गिराईक हा व्यवहाराचा संबंध आहे. अशाच पद्धतीनं प्रपंचामध्ये व्यवहारामध्ये वागताना गोड बोलणारी, प्रेमानं वागणारी माणसं पुष्कळ असतात, पण ते प्रेम अंतरंगापासून असतंच असं नाही. समर्थ इथं सत्वगुणाचं जेव्हा वर्णन करतात त्यावेळी आतमधून दाटून आलेल्या प्रेमासंबंधी ते बोलतायत. अशी व्यक्ती द्वेष म्हणून कोणाचा करत नाही. अंतरंगामध्ये प्रेम असल्यामुळं सगळ्यांना ती आपल्यामध्ये सामावून घेते. पुढे जाताना समर्थ म्हणतायत, नीच उत्तर सहाणे, प्रत्युत्तर न देणे, आला क्रोध सावरणे तो सत्वगुण. सूक्ष्मपणे ते हे सांगतायत की सत्वगुणी माणसाला सुद्धा क्रोध येतो. कालच्या निरूपणामध्ये आपण बघितलं की ही सत्वगुणाची लक्षणं आहेत. याचा अर्थ रजोगुण तमोगुण नाही असं नाही, तिथे हे गुण आहेत. त्यामुळे क्रोध येत असतो, फक्त तो अत्यंत सूक्ष्म स्वरूपातला असतो. किंबहुना सत्वगुणी माणसाचं अंतर्मुख चित्त असतं. आपल्या आतमध्ये काय सुरू आहे याकडे त्याचं लक्ष असतं. आपली दृष्टी कुठे जाते आहे, आपल्या मनामध्ये कुठल्या पद्धतीच्या कामना उमटतायत, त्याचे काय पडसाद आपल्या अंतःकरणामध्ये उमटतायत याकडं त्याचं बारकाईनं लक्ष असतं.
हा जो अंतर्मुखतेचा अभ्यास आहे त्यामुळं संताप आल्यानंतर अशा साधकाला लक्षात येतं की आपल्याला राग येतोय, क्रोध येतोय, आपल्यामध्ये अस्वस्थता येतीये. तिकडे लक्ष गेल्यानंतर त्या अस्वस्थतेच्या, क्रोधाच्या तो आहारी जात नाही. हा साधनेतील एक अंतरंग अभ्यास आहे. जो अंतर्मुख आहे तोच अशा पद्धतीनं स्वतःमधील दोष पाहू शकतो. नीच उत्तर सहाणे, प्रत्युत्तर न देणे असं जेव्हा समर्थ म्हणतात तेव्हा त्यांना हे सांगायचं आहे की सत्वगुणी माणसाच्या आयुष्यात निरनिराळ्या पद्धतीचे लोक आसपास असतातच. कोण चांगलं बोलेल, कोण वाईट बोलेल, कोण प्रेमानं वागेल तर कोण द्वेषानं वागेल. अशा प्रसंगी मनात जर राग आला, आत जर अस्वस्थता निर्माण झाली तर त्यामधून अशी व्यक्ती काही प्रतिक्रिया देत नाही, शांत राहण्याचा प्रयत्न करते. प्रत्युत्तर देऊन वादाला वाद, शब्दाला शब्द वाढवत नाही. हा जो शांत राहण्याचा प्रयत्न आहे ना, तो पारमार्थिक विचारांच्या, संतवचनांच्या चिंतनातून, मननातून आलेला असतो. सत्संगतीचा सुद्धा यामध्ये खूप मोठा वाटा आहे. राग आल्यानंतर व्यक्त व्हायचं किंवा काम आल्यानंतर व्यक्त व्हायचं एवढंच सामान्य व्यक्ती जाणून असते. पण आलेली उर्मी सहन करणे हा सुद्धा साधनेतील एक मोठा भाग आहे. हे श्रवणामधून, संत तत्वज्ञानांमधून लक्षात येतं. त्याचं मनन चिंतन केलं की मग तो गुण अंगी बाणवण्याचा सत्वगुणी व्यक्ती अभ्यास करते. त्यामुळं आलेला क्रोध ती सावरते, पटकन त्याच्या आहारी जात नाही. किंबहुना अंतर्मुखतेमुळे असं आहारी जाणं त्याच्या हातून घडत नाही. समर्थ पुढे म्हणतायत, अन्याये विण गांजिती, नाना परी पीडा करीती, तितुकेही साठवी चित्ती तो सत्वगुण. कोणी त्रास दिला, कोणी अनेक प्रकारांनी पीडा दिली तरी अशी व्यक्ती ते सर्व काही सहन करते. gondavalekar महाराजांचं चरित्र आठवा. श्री महाराज जेव्हा इंदूरमध्ये होते तेव्हा जीजीबाई नावाच्या बाईनं त्यांच्या अनेक परीक्षा बघितल्या. तिखटाचे लाडू खायला घातले, नंतर तर निखारे खाऊ घातले. महाराजांनी अत्यंत शांतपणे ते खाल्ले. उलट महाराज तिला म्हणाले, माय, लाडू फार सुंदर झाले आहेत, आणखी आहेत का? ही महाराजांची योग्यता बघून ती थरथर कापायला लागली. श्री महाराजांना शरण आली आणि श्री महाराजांनी नाम देऊन तिचा उद्धारच केला.
एकनाथ महाराजांच्या चरित्रामध्ये तर असंख्य प्रसंग आहेत जेव्हा नाथ महाराजांची शांती लोकांनी तपासण्याचा प्रयत्न केला. ते स्नानाला निघालेले असताना तर तो यवन त्यांच्या अंगावर अनेक वेळा थुंकला, पण त्याला ते एका अक्षरानं काही बोलले नाहीत. ही झाली खरं संतांची उदाहरणं. पण संत ही उदाहरणं लोकांसमोर ठेवून काय सांगतात? हेच सांगतात जे समर्थ या ओव्यांमध्ये सांगतायत. नीच उत्तर सहाणे, प्रत्युत्तर न देणे, आला क्रोध सावरणे तो सत्वगुण. अन्याय विण गांजिती, नाना परी पीडा करीती, तितुकेही साठवी चित्ती तो सत्वगुण. खरं म्हणजे श्री महाराज काय किंवा एकनाथ महाराज काय, सर्व सत्ताधीश आहेत, अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. ते खरं म्हणजे काहीही करू शकतात. त्यांना स्वतःचा झालेला छळ सहन करण्याचं खरं कारण नाही. पण अंतरंगामध्ये ते प्रेममूर्तीसुद्धा आहेत. कणव आहे त्यांना लोकांबद्दल. पापी, दुष्ट या सर्वांप्रती त्यांना प्रेमच आहे. म्हणून त्यांचं कसंही वागणं त्यांनी सहन केलं आणि त्यांचा उद्धारच केला. पण हे करत असताना त्यांनी शांतीचा, सहनशीलतेचा, क्षमेचा आदर्श आपल्या वर्तनातून घालून दिला. समर्थ आपल्याला याच वाटेवरून जायला शिकवतायत, किंबहुना ते सत्वगुणाचं वर्णन करताना हे गुण सांगतायत. अशी व्यक्ती अत्यंत क्षमाशील असल्यामुळं ती हे सर्व काही अपराध सहन करते. लोक तिच्याबद्दल काय बोलतात किंवा तिच्याशी काय वागतात याकडे ती पूर्ण दुर्लक्ष करते. बरं, इथे आणखी एक भाग आहे, तो म्हणजे दुर्लक्ष करणं वेगळं आणि त्याबद्दल आपल्या मनात विचारही न येणं हे पूर्ण वेगळं. एखाद्याचं गैरवर्तन किंवा एखाद्याचा कुठला अपराध आपण क्षमा करू शकतो किंवा त्याकडे दुर्लक्ष करू शकतो, पण त्या व्यक्तीबद्दल किंवा त्या घटनेबद्दल आपल्या मनामध्ये वितुष्ट किंवा संताप राहू शकतो. रजोगुणी जो व्यक्ती आहे त्याच्या मनामध्ये हा संताप, हा राग तसाच राहतो. तमोगुणी व्यक्तीमध्ये सुद्धा राहतो. पण सत्वगुणी व्यक्ती अशी कुठलीही भावना मनामध्ये ठेवत नाही. मूळतः ती भावना मनामध्ये येण्यासाठी तिच्या वृत्ती बहिर्मुख असतच नाहीत. अंतर्मुख असल्यामुळं अशा पद्धतीचं वितुष्ट तो मनामध्ये ठेवत नाही. आत प्रेमाने आणि आनंदाने भरलेला असल्यानं या गोष्टींकडं तो मनातूनच दुर्लक्ष करतो. आपल्याशी कुणी वाईट वागलं तरी ते मनात न ठेवता त्याच्याशी तो प्रेमानंच वागायला जातो. किंबहुना त्या वाईट वर्तनाची स्मृतीसुद्धा त्याच्याजवळ राहत नाही.
तितुकेही साठवी चित्ती असं समर्थ म्हणतायत. वरती जे समुद्राची उपमा ते देतात त्याला लागून हा शब्दप्रयोग आहे. समुद्र जसा घाण नदी असो, स्वच्छ नदी असो किंवा नाला असो, सगळ्यांना सामावून घेतो, उलटा परत नदीमध्ये जात नाही. त्या पद्धतीनं सत्वगुणी व्यक्तीच्या मनामध्ये काही दुष्ट प्रवृत्तीने कोणी वागला असेल तर त्याबद्दल वितुष्ट न राहता त्याला तो आपल्यामध्ये सामावून घेतो. समर्थ पुढे म्हणतात, शरीरे घीस सहाणे, दुर्जनासी मिळोन जाणे, निंदकास उपकार करणे हा सत्वगुण. पुन्हा एकदा श्री महाराजांची आठवण होते, कारण या संतांनी हे गुण जगून साधकांना दाखवून दिलं की मनुष्यांना हे शक्य आहे. थोड्या वृत्ती सहन करण्याची सवय पाहिजे, अंतर्मुखतेची सवय पाहिजे. शरीरानं दुसऱ्यांसाठी झिजणं किंवा दुर्जनांशी सुद्धा मिळून मिसळून वागणं आणि कुणी निंदा केली तरी त्यांच्यावर उपकारच करणं. एक सर्वसाधारण असा तर्क दिला जातो की अशा पद्धतीचं वागणं फक्त संतांनाच शक्य आहे. अहो, एवढा छळ त्या बाईनं केला, निखारे खायला घातले तरी महाराजांनी कृपा केली, कारण ते महाराज होते. यवनाचं दुष्ट वागणं सहन केलं कारण ते नाथ महाराज होते. एका अर्थानं ही गोष्ट खरी आहे. कुणाचा उद्धार करण्याची क्षमता आपल्यामध्ये नाही, पण संत आपल्याला कुणाचा उद्धार करायला मुळात सांगतच नाहीत. एकतर इतक्या पराकोटीचं दुष्टपणे आपल्याशी कोणी वागणार नाही, आणि वागलंच तर कसं त्याला उत्तर द्यावं हे तुकाराम महाराजांनी किंवा समर्थांनी सांगून ठेवलंच आहे. जशास तसंच वागावं. अर्थातच शिवाजी महाराजांच्या समोर शत्रू तलवार घेऊन आला तर त्याला क्षमा महाराज करणार नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचं मुंडकंच छाटलेलं आहे. संत आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये क्षमेचा, सहनशीलतेचा गुण आणायला शिकवत आहेत. एक लक्षात घ्या, आपण कुठल्या पातळीवर आहोत आणि आपल्याला व्यवहारामध्ये किंवा प्रपंचामध्ये कितपत कुठल्या गोष्टी शक्य आहेत याचा योग्य अंदाज संतांना असतो. जिथे ते अनंतकोटी ब्रह्मांड नायक आहेत तिथे त्यांना आपली अवस्था कळणार नाही का? त्यामुळे ज्या पद्धतीची क्षमा किंवा सहनशीलता आपण जीवनामध्ये आणू शकतो तेवढीच आणण्याचा ते आपल्याला बोध करत आहेत.
असं पहा, पहिली दुसरीच्या मुलांना शिकवणारा एखादा शिक्षक असतो. तो शिक्षक त्या मुलांना 10वीची 12वीची गणिते घालतो का? मुळीच नाही. तो पुढे असलेल्या मुलांच्या विद्वत्तेला जाणून असतो. इथे तर संत आहेत, श्री महाराज आहेत, भगवंतांचा उपदेश आहे. जे आपल्याला अंतर्बाह्य ओळखून आहेत ते आपल्याला अशक्य असलेली गोष्ट करायला सांगतील का? मुळीच नाही. ज्या सत्वगुणाचं वर्णन समर्थ करतायत त्याचा अभ्यास आपल्या जीवनामध्ये आपण निश्चितपणे करू शकतो. या सकारात्मकतेनंच या गुणांकडे पाहणं गरजेचं आहे. नाहीतर इतका त्रास कोणी मला दिला, कोणी काही वाटेल ते बोललं तर मी सहन करायचं होय, अशा स्वरूपाच्या अहंकाराचा तर्क देऊन चालणार नाही. या अहंकारानं आपल्या पदरात काहीही पडणार नाही. समर्थ आपल्याला काय सांगतायत त्याचं शांतपणे मनन करावं, चिंतन करावं आणि आयुष्यात ते उतरवण्याचा प्रयत्न करावा. समर्थ पुढे म्हणतात, मन भलतीकडे धावे ते विवेके आवरावे, इंद्रिये दमन करावे तो सत्वगुण. किती सूक्ष्मपणे त्यांनी सांगितले पहा. एक उदाहरण घ्या. आपण डोळे मिटून नामस्मरणाला बसलो आहे. काहीतरी वास आपल्या नाकाला आला, समजा स्वयंपाकाचा आला, तर लगेच आपलं मन बाहेर धावतं. वासावरून कुठला पदार्थ आहे ते लक्षात येतं. वास येण्याची सुद्धा गरज नाही. समजा आदल्या दिवशी भेळ खाल्ली असेल किंवा काही दिवसांपूर्वी खाल्ली असेल तरीही त्याची चव आठवते, तोंडाला पाणी सुटते. समर्थ म्हणतायत, असं भलतीकडं मन जरी धावलं तरी त्या मनाला जो आवरण्याचा प्रयत्न करतो तो सत्वगुण आहे. तिथे सत्वगुणाचं अस्तित्व आहे, ज्यामुळं ती वृत्ती आवरण्याचा साधक प्रयत्न करतो. रजोगुणी माणूस, तमोगुणी माणूस बहिर्मुखच असतो, त्यामुळे त्याला वृत्ती बाहेर धावलेलीच आवडत असते. अनेक अनेक ठिकाणी जाऊन तो वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ अगदी आवडीनं खाईल, वेगवेगळ्या ठिकाणी सतत फिरत राहील. तो झाला रजोगुण. पण सत्वगुणी व्यक्ती अंतःकरणामध्ये आलेल्या उर्मीला सहन करते आणि मन भरकटत असेल तर त्याला आवरण्याचा प्रयत्न करते, अभ्यास करते. पुढे समर्थ इंद्रिय दमन हा अत्यंत महत्त्वाचा विषय मांडतायत.
या विषयाकडं आपण तारतम्यानं बघणं गरजेचं आहे. इंद्रिय दमन म्हणजे इंद्रियांना त्रास देऊन मागं ओढणं नव्हे. इंद्रिय दमन हे घडावं लागतं आणि ते घडतं कशामुळे याचं वर्णन अलीकडच्या शब्दांमध्ये केलेलं आहे समर्थांनी. ते विवेके आवरावे. काय विवेके आवरावे? जे भलतीकडं जाणारं मन आहे ते. एक लक्षात घ्या, आपले हातपाय असोत, डोळे असोत, कान असोत, कुठलेही अवयव असोत, या सर्व अवयवांचा राजा आपलं मन आहे. मनच जर तिथे नसेल तर इंद्रियांनी भोग नीटपणे भोगता येत नाही. पुष्कळ भूक आहे, पण मन जर अस्वस्थ असेल तर अन्न गोड लागत नाही, किंबहुना मन अस्वस्थ असेल तर भूकही नीट लागत नाही. मनाला आवरण्याचा जो अभ्यास करतो त्याचं साहजिकच इंद्रिय दमन आपोआप घडून येतं. अहो, मनच इंद्रियांच्या भोगांमध्ये आसक्त नाही तर इंद्रिये किती काळ भोग भोगणार आणि भोग भोगून त्यातून समाधान तरी मिळेल का? मन असतं भगवंताकडे, मग इंद्रिय विषयांमध्ये रमत नाहीत. हे जेव्हा घडतं तेव्हा इंद्रिय दमन आपोआप घडून येतं आणि हे सत्वगुणामुळं घडतं. काही लोक इथे विपर्यास करतात. इंद्रिय धावते ना विषयांकडं, मग त्याला विषयांपासून तोडणं म्हणजे इंद्रिय दमन. भूक लागली आहे ना, तर मग उपाशी बसणं म्हणजे इंद्रिय दमन. झोप येते ना, तर मग झोपायचंच नाही, तारवटत जागं राहायचं म्हणजे इंद्रिय दमन. डोळेच बंद करून घेणे, कानामध्ये खुंट्या ठोकणे हे अशाच पद्धतीचे आताताई उपाय. हे खरं म्हणजे इंद्रिय दमन नव्हे. इंद्रिय दमन घडण्याच्या आधी इंद्रियांचा जो राजा तो अंतर्मुख व्हावा लागतो. हेच आपलं मन आहे. ते भलतीकडं धावत असताना सत्वगुणी मनुष्य ते विवेकाने आवरतो आणि अंतर्मुख करतो. साहजिकच इंद्रिय दमन आपोआप घडून येतं. मन भलतीकडे धावे ते विवेके आवरावे, इंद्रिये दमन करावे तो सत्वगुण. करावे म्हणजे करा या अर्थानं आलेला हा शब्द नाही आहे. हे प्राकृत मराठी असल्यामुळं त्या पद्धतीनं समजून घेणं आवश्यक आहे. करावे याचा अर्थ सत्वगुणामुळे ते घडून येतं. सत्वगुण इंद्रिय दमन करवून घेतो, कारण मनालाही तोच आवरतो.
समर्थ पुढे म्हणतात, सत्क्रिया आचरावी, असत्क्रिया त्यागावी, वाट भक्तीची धरावी तो सत्वगुण. सत याचा अर्थ भगवंत किंवा भगवंताचं नाम. आत्मस्वरूप हे सच्चिदानंद स्वरूप आहे. जे सत आहे तेच चित आहे आणि तोच आनंद रूप आहे. असा असलेला परमात्मा खरं म्हणजे बाहेर कुठे नाही, आपणच आहोत आणि त्याची वाट आपल्या अंतरंगामध्येच आहे. त्या वाटेकडे जाणारा मार्ग म्हणजे क्रिया आणि सतकडे ती जाते म्हणून सत्क्रिया. अर्थातच सत्क्रिया याचा अर्थ सद्गुरुपदिष्ट साधना. आता अमुक एक सत आहे, परमात्म स्वरूप सत आहे आणि ते तुझ्या आतच आहे, किंबहुना तेच तू आहेस. तत्त्वम असी. हा बोध तरी शिष्याला कुठून झाला? सद्गुरूंकडूनच झाला. मग हा बोध होण्यासाठी आधी श्रवण आणि मग मनन नको का? म्हणूनच सत्वगुणांच्या लक्षणामध्ये पूर्वीच श्रवण आणि मनन हे विषय येऊन गेले. श्रवण आणि मनन निजध्यासे समाधान, शुद्ध झाले आत्मज्ञान तो सत्वगुण असं समर्थ सांगून गेले. पुढे येऊन त्याच्या खोलामध्ये जाऊन समर्थ म्हणतायत, सत्क्रिया आचरावी, असत्क्रिया त्यागावी. सत हा भगवंत आहे हे श्रवणामुळे मननामुळे शिष्याला कळलं, साधकाला कळलं. आता त्याची वाट धरावी, त्या मार्गावरून चालत जावं असं सत्वगुणामुळं वाटतं. अर्थातच ती वाट दाखवतात सद्गुरू. म्हणूनच सत्क्रिया म्हणजे सद्गुरुपदिष्ट साधना. या साधनेचा एक मुख्य भाग आहे तो म्हणजे अंतर्मुखता. त्यामुळेच असत्क्रिया याला बहिर्मुखता म्हणावं लागतं. बहिर्मुखतेचा त्याग करावा असं सत्वगुणी मनुष्याला वाटत राहतं आणि तो साहजिकच सत्क्रियेकडे ओढला जातो, आकर्षित होतो. अधिकाधिक नाम, ध्यान इत्यादी साधना करतो आणि आपल्या आत्मस्वरूपाला प्राप्त होतो. हीच खरी भक्तीची वाट आहे, कारण भक्ती म्हणजे भगवंतापासून कदापि विभक्त नसणे. म्हणूनच सत्क्रिया आचरावी, असत्क्रिया त्यागावी, वाट भक्तीची धरावी तो सत्वगुण असं समर्थ म्हणतायत. या सत्क्रियेच्या काही खुणा पण आहेत, जसं इडा आणि पिंगळा सूक्ष्म होणं, आपल्या श्वासांची गती सूक्ष्म होऊन केवल कुंभक अवस्था प्राप्त होणं. या दिशेने साधकाची वाटचाल होणं म्हणजे सत्क्रिया घडणं आणि असत्क्रिया म्हणजे अर्थातच बहिर्मुख असलेलं जीवन आणि त्यायोगे अनियंत्रित वाहणारे श्वास.
या असत्क्रियेचा त्याग करावा असं तो सत्वगुणी साधक आपोआपच मनानं घेतो आणि भक्ती मार्गावरती जाऊन भगवत प्राप्ती करून घेतो. पुढे समर्थ म्हणतायत, जया आवडे प्रातस्नान, आवडे पुराण श्रवण, नाना मंत्री देवतार्चन करी तो सत्वगुण. इथून पुढे समर्थ रामदास त्याच्या वर्तनातील बदलही सांगतात किंवा कशा पद्धतीच्या गोष्टी त्याला आवडतात ते सांगतात. जसं की सकाळी लवकर उठणं, पुराण श्रवण करणं वगैरे वगैरे. आता हे कसं आहे, आत सत्वगुण असल्याचीही लक्षणं बाहेर प्रगट झालेली आहेत. अहो, जो अंतर्मुख झाला, ज्याला भगवत प्राप्तीची तळमळ लागली, त्याच्या वर्तनामध्ये ते सहज दिसूनच येणार ना. समर्थ रामदास झोपा काढत बसतील असं कधी शक्य आहे का? ते पहाटे उठणार, स्नान करणार, सूर्यनमस्कार घालणार, रामनामाचं अनुष्ठान करणार. त्यांच्या तपश्चर्येच्या काळाचा अभ्यास केला तर लगेच कळेल की साधकाचं जीवन कशा पद्धतीचं असतं. समर्थ इथं हा सत्वगुणाचा प्रभाव आहे ही गोष्ट अधोरेखित करत आहेत. अशा व्यक्तीबद्दल समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. पर्वकाळी अतिसादर, वसंत पूजेस तत्पर, जयंत्यांची प्रीती थोर, तो सत्वगुण. पर्वकाळ कुठला असेल तर त्याबद्दलचा आदर असणे, वसंत पूजा करण्याबद्दल तत्पर असणे, देवी देवतांच्या संत महात्म्यांच्या जयंत्या अगदी उत्साहानं साजऱ्या करणे, अशा पद्धतीच्या आवडी त्यामध्ये असतात. विदेशी मेले मरणे, तयास संस्कार देणे अथवा सादर होणे तो सत्वगुण. कुणी मनुष्य परदेशी किंवा बेवारसपणे मेलेला असेल तर त्याच्यावर तो अंत्यसंस्कार करतो, किंबहुना ते करण्यासाठी पुढे सरसावतो. यातून त्याच्या अंतःकरणातलं प्रेमच दिसून येतं बरं का, जो सत्वगुणाचाच आविष्कार आहे. कोणी एकास मारी तयास जाऊन वारी, जीव बंधन मुक्त करी तो सत्वगुण. हे सर्व विषय परोपकारामध्येच येतात खरं तर. कोणी कोणाला मारत असेल तर मध्ये पडून तो त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतो. कुणी बंधनात पडलेला असेल तर त्याला सोडवण्याचा प्रयत्न करतो. लिंगे लाहोली अभिशेष, नामस्मरणी विश्वास, देवदर्शनी अवकाश तो सत्वगुण. लिंगार्चन करणं, मंत्रपुष्पांची लाखोली वाहणं किंवा नामस्मरणावरती अत्यंत दृढ विश्वास असणं, देवदर्शनासाठी वेळात वेळ काढून जाणं, अशा पद्धतीचे सत्वगुणाचे परिणाम आहेत.
या सत्वगुणाचा आणखीन एक विशेष प्रभाव म्हणजे भगवत प्राप्तीची आत्यंतिक तळमळ सत्वगुण प्रगट करतो. या तळमळीमुळं भगवत प्राप्तीसाठी जीव अक्षरशः वेडा होतो आणि मग तो संतांना शोधत जातो. समर्थ तेच पुढे सांगतायत, संत देखो निधावे परमसुख हेलावे, नमस्कारी सर्व भावे तो सत्वगुण. किंवा संत कृपा होय जयास तेणे उद्धरिला वंश, तो ईश्वराचा अंश सत्वगुणे. सत्वगुणामुळे साधकाची संतांकडं का ओढ निर्माण होते आणि संत भेट झाल्यानंतर काय बदल घडतो हे आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.